तर चला आज बनवूया आपण आलू कोबीची भाजी. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, अगदी चवीला भन्नाट आणि अगदी झटपट होणार ही को आलू कोबीची भाजी. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे घेतली मी कोबी. तर कोबीची जी साईज आहे ती थोडीशी मोठी ठेवायची आहे, म्हणजे तिचे थोडेसे मोठे मोठे तुकडे ठेवायचे आहे. त्यानंतर साल काढलेला बटाटा, टमॅटो, कांदा आणि त्यानंतर आलं आणि लसणाच्या काही पाकळ्या. त्यानंतर खडे मसाले ऑप्शनल आहे, जे घरात खडे मसाले असतील तर ते घ्यायचे. आणि तिथे मी एक कढीपत्त्याचं हे घेतलं आहे. तर हे मसाले जे आहे ते ऑप्शनल आहे, जे असतील ते घ्या. त्यानंतर आता आपण इथे ना जी कोबी आणि बटाटे जे आहे तर हे उकडून घेणार आहोत थोडेसे. तर त्याच्यासाठी इथं पाणी उकळत ठेवायचं आहे त्या थोडंसं. त्यानंतर पाणी उकळल्याच्या नंतर हे जे भाज्या आहेत म्हणजे बटाटे आणि कोबी, तर ह्या वीस ते पंचवीस मिनटं म्हणजे कमी गॅसवर व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवून घ्यायचे आहे. आता भाज्या टाकून झाकण लावून देणार आहे मी. आणि आता पंधरा वीस मिनिटांनी जे आहे ते परत उघडून बघू. शिजले असतील तर लगेच काढायचे आहे, थोडेसे जर कच्च्या असल्या तर परत आपण उकळून घेऊया. तर आता इथे जे आहे ते भाज्या माझ्या शिजल्या होत्या, तर मग आता आहे ना काढून घेणार आहेत. आणि याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण का काढून घ्यायचं आहे, नाही तर मग आपण जेव्हा तेलात फ्राय करायला घेऊ तेव्हा ते आपल्या अंगावर उडू शकतं. त्याच्यामुळं त्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथे तेल तापलं, त्यामध्ये मी बटाटे टाकले सगळ्यात अगोदर. आणि बटाटे जे आहे ते व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे आहे. जास्त तेलामध्ये पण नाही, पण थोडंसं आपण जितकं भाजीला तेल घेऊ ते त्या प्रमाणात तेल घेऊन त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे फक्त. त्याला जेव्हा गोल्डन ब्राऊन कलर येईल तेव्हा आपल्याला बटाटे जे आहे ते बाहेर काढायचे आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला कोबीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. तर आता इथे बटाटे आपले फ्राय झालेले आहे. तर आता आपण कोबी फ्राय करणार आहोत. तर त्याच तेलामध्ये मी कोबीसुद्धा फ्राय करून घेणार आहेत. तर व्यवस्थित इथे कोबीच्या वेळात थोडंसं तेल उडतं अंगावर, कारण ते कोबीमध्ये पाणी राहतंच, तर त्याच्यामुळे तिथे थोडेसे जपायचं आहे. तर हे बघा इथे मी सगळी कोबी जी आहे ती टाकून घेणार आहे. आणि व्यवस्थित कोबीसुद्धा पाच एक मिनटं जे आहे ते लो लो गॅसवर व्यवस्थित भाजून घेणार आहे किंवा मग फ्राय करणार आहोत.
तर इथे आपल्या कोबीचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे, याला सुद्धा असा गोल्डनसा कलर आला आहे. तर आता गॅसची फ्लेम कमी करू, म्हणजे बंद करू आणि कोबी जी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता आपण भाजीला जे आहे ते फोडणी देणार आहोत. तर ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी फोडणी देणार आहे. तर ते आपले जे टोमॅटो होते तर त्याची मी प्युरी करून घेतली होती. कांदा सुद्धा फिरवून घेतला होता मिक्सरमधून आणि आलं लसूणसुद्धा तुम्ही करू शकता बारीक, पण मी इथे ना थोडंसं कुटून टाकणार होते, कारण आपल्याला खडे मसालेसुद्धा खलबत्त्यामध्ये कुटू कुटून घ्यायचे, कारण मिक्सरला पूर्ण बारीक होणार नाही, त्याच्यामुळे मग मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतले होते. तर आता इथे तेल तापलं आहे, तर व्यवस्थित असे मोहरी टाकू. मोहरी तडतडली ज्या मसाल्यांचा कूट केला होता आपण तर ते मसाल्यांची पावडर टाकायची आहे. तर इथे मी सगळ्यात आधी आता मोहरी टाकली, त्यानंतर तेजपानं टाकून तेजपानं तळले, त्यानंतर मग ते मसाल्यांची पावडर टाकली आहे, ते व्यवस्थित तळली की कढीपत्ता टाकून व्यवस्थित एक जीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी केली आहे तर ती टाकून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, कारण टोमॅटो हे आपण कच्चा दळला होता आणि टोमॅटो पण कच्चा दळले तळ दळलेला होता, त्याच्यामुळं जे आहे ते एक्स्ट्रा भाजावं लागेल आपल्याला. तर आता इथं का लसूण आणि आल्याची पेस्ट टाकली, ती व्यवस्थित भाजली. आता याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची प्युरी टाकू. तर इथे ना मी टोमॅटोची जी प्युरी होती ती पाच एक मिनटं जी आहे ती व्यवस्थित लो गॅसवर भाजून घेतली. त्यानंतर आता इथं कांद्याची प्युरीसुद्धा मी पाच एक मिनटं जे आहे ते एकदम लो गॅसवर भाजून घेणार आहे. जोपर्यंत कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपल्याला लो गॅसवर भाजायचा आहे. तर हे बघा इथे आपल्याला मसाला मस्त भाजून झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ना घरातले जे बॅ बेसिक मसाले आहेत तर ते टाकणार आहोत. तर आंबारी टाकला इथे मी तरी येण्यासाठी आणि घरातला जो साठवणीचा मसाला असतो लाल तो टाकला. त्यानंतर हळद, धने पावडर थोडीशी, मग व्यवस्थित सगळा मसाला जो आहे तो तेल सुटेपर्यंत भाजून घेतला तेलामध्ये. आणि खाली डाग डागला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर आता इथे ना आपण जे भाज्या उकडलेल्या होत्या ना तर ते याच्यामध्ये टाकून देऊ, कारण की ना या मसाल्यामध्ये ना पूर्ण असा या मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो त्या फ्लावरला आणि बटाट्याला उतरला पाहिजे, इतकं भाजायचं आहे. तर हे बघा इथं आता मस्त आपला असा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. जास्त पण भाजायचा नाही आहे किंवा मग नंतर तो डागून जाईल. आता बऱ्यापैकी आपला जो मसाला आहे त्याने तेल सोडलेला आहे, टाकून घेतलं आहे आपण.
आता कोबी आणि बटाटे.
आता व्यवस्थित एक जीव करायचा आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सगळ्या बटाट्याला आणि फ्लावरला लागला पाहिजे असं हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर पाच एक मिनटं लो गॅसवर परत आपल्याला मसाला आणि फ्लावर बटाटे जे आहेत तर ही भाजी जी आहे ती व थोडीशी वाफवायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला कितपत ग्रेव्ही करायची त्याची त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकायचं. तर मी इथे दीड ग्लास जे आहे ते पाणी टाकलं होतं, कारण की आपण फ्लावर आणि बटाटा जे आहे ते पूर्ण शिजवलेलं नव्हतं, तर त्याच्यामुळे मग मी अर्धा पा म्हणजे एक ग्लासाची जर मला भाजी करायची होती तर मी अर्धा ग्लास जो आहे तो एक्स्ट्रा टाकला आहे, कारण शि आपण बऱ्याच वेळ शिजवणार पण आहेत कमी गॅसवर, त्याने काय होतं भाजीला छान अशी तरी येते आणि टेस्टही वाढते. तर हे बघा आता इथे ना मी बऱ्याच वेळ परतवली होती भाजी. आता इथे मी पाणी टाकणार आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत आपल्याला लो गॅसवर पहिले एक उकळ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर लो गॅसवर जी आहे ती भाजी शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्ही अतिशय छान अशी तरी येते, चवीला अप्रतिम लागते, एकदम आचारी स्टाईल जे असते तशी भाजी लागणार आहे आणि खरंच सांगते खूप म्हणजे खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा, आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून पण सांगा. तर इथे मी आणखीन बघा अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करेल आणि त्यानंतर एक उकळ काढून घेईल आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम जी आहे ती अजूनही कमीच आहे बघा. त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती जोरात करून एक उकळ काढून घ्यायची आणि त्यानंतर मग जोपर्यंत आपली बटाटे आणि फ्लावर जे आहे ते पूर्ण शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि चला आजची विश जी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करून बघा ही भाजी तुम्हाला कशी वाटली म्हणून. आणि नवीन जर चॅनलवर पहिल्यांदा आला आहात तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंटसुद्धा करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर आता इथे मस्त कोथिंबीरसुद्धा टाकलेली मी आणि बघा आपली भाजी जी आहे ती शिजतच आली आहे. तर आता आपण जे आहे तो गॅस बंद करू आणि मस्तपैकी सर्व करू बाजरीच्या भाकरीसोबत किंवा मग ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर चला भेटूया अशाच एक नवीन व्लॉगमध्ये किंवा आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.